हाय नमस्कार मुला मुलींनो, काय चाललंय आपल्या मुला मुलींचं? तर हाय, मला एक विचारायचंय मुला मुलींना की आपले गरीब आहे आणि आपल्याचा का राग राग करताय, कशामुळं आपल्याचा राग येतोय, कशामुळं का म्हण राग येतोय, कशाबद्दल येतोय, त्याला कारण काय राग येण्याला, मला कळू द्या की तरी. ह्याच्यापासून राग येतोय की माझं काय चुकतंय का काय, असं सांगा की मला कशामुळं राग राग. आता मी तर काय कोणाला बोलत नाही, वरमान करून कोणाला बोलत नाही किंवा कोणाला भांडत नाही किंवा कुणालाच काय म्हणत नाही. काल बी मी मला देवाचा उपवास आहे, आई मातोश्रीचा उपवास आहे, मला खोटं बोलायचं नाही. आणि मला पुणेताने तिनं फोन केला, आई तुला फराळीला आहे का? तर मी म्हणलं हो हाय, योगिताने दिलं आणलं या. तर ती म्हणली दुकानाचं आणि तू आण फराळीचं आणि तुला कमी पडलं तर आण आणि मला फोन कर, मी गुगल पे वर पैसे सोडते दुकानवाल्याला. मग आता मी देवीचा उपवास धरलेला आहे, आई मातोश्रीचा. मग तिनं फोन करून विचारलं, मला दिलं. मग मी खरं बोलले, मग काय माझी चुकी झाली का? आणि तुम्ही म्हणला असता की आईला काय दिलं का नाही, आईला उपाशी. मग मी खरं बोलली, देवाचा उपास, मला खोटं बोलायचं नाही. मग माझ्या लेकराने त्याच्या परपंचातलं, त्याच्या लेकरा बाळाच्या ह्यातून मला दिलं तिनं पाचशे रुपये फराळीला. मग ह्यात काय चुकी झाली का माझी सांगितलं म्हणून मी खरं? तर मला म्हणतात पैशाला लालची, अं, पैसा दिला तरच प्रेम करायचा, अं, पैसा दिला तरच आनंदी राहायचं, आणि पैशाला लालची, अं, पैसे दिल्यावर लेकरांची माया करायची, असं असतं का कुठं? असं थोडं असतं का? दिलं घेतलं तर लेकरांची माया करते काय? हा?
मी खरं बोलली म्हणून. देवाचा उपास आहे मला, मी खोटं कशी बोलेन, खरं बोलले म्हणून मी चुकीची झाली का? आणि आधी लहानपणी नाही माया दिली आणि आता पैसा पाणी दिल्यावर माया यायला लागली, आनंदाचं इडीव पडायला लागलं. मग आता मला दिलं माझ्या लेकराने उपासाला फराळीचा नाही, मग मी खरं बोलली, ह्यात काय चुकलं माझं? आणि काय काय मुला मुली मला असे कमेंट्या करतात, वी हो वेड झालंय, वेड झालंय माझं डोकं, पागल झालंय. आणि लेक झाल पोरं झाले म्हणून मी पोरींची मायाच केली नाही, असं कुठं थोडं असतं का? हा, कुठली तरी आई अशी करल का? मी पैशाला लालची नाही आणि मी पैसे दिलं घेतलं तरच कुणाला गोड बोलत नाही. जी माझ्यापाशी राहतं, माझा स्वभाव बघत, त्यांना माहित आहे की माझा स्वभाव कसा आहे ती. आता तुम्हाला काय माहिती, तुम्हाला मी नाही चांगली दिसणार. जी माझ्यापाशी राहतं, माझ्यापाशी वागतं, त्यांना आहे माहिती माझा स्वभाव कसा आहे. गरीब आहे का मी भांडकुदळे आहे का, मी कुणाला होऊन काय बोलती का, मी होऊन कुणाला काय म्हणती, असं काहीच नाही. मग माझ्यात तुम्हाला वाईट काय दिसतंय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कशामुळं राग येतो, मी का तुमच्या डोक्यात बसली या, कशामुळं, ते मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. माझं बी लय मन दुखावतं की आपण इतकं चांगलं असून, आपण इतकं सभ्य मनाने चांगलं राहून, आपण इतकं चांगलं वागून की आपल्याला मुला मुली दोषीकार का ठरवत्यात, कशा करता? ते माझं जरी काय चुकलं असलं तरी तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की आई तुम्ही इथं चुकताय म्हणून आम्ही तुमचा राग राग करतोय, असं मला सांगा. आणि मी कधी काय सांगितलंय का, मी कधी काय म्हणली का? आणि मला कुणी जरी काय म्हणलं तरी मला राग नाही, तुम्ही जरी काय म्हणला तरी पण मला राग नाही. मला भारी वाटतं की तुम्ही मस्त बोलताय, सांगताय ती, आपल्याला अजिबात राग येत नाही. आणि मी कुणाचाच राग धरत नाही, मला राग हे माहीतच नाही.
की कसला राग असतो, कसं काय म्हणा रागाला जायचं, ते आपल्याला राग नाही अजिबात आणि आपण रागवत नाही. जी तुम्हाला मला म्हणायचंय ती म्हणा, काय बोलायचंय ती बोला, की माझ्या मनात काहीच नसतं. मी मोकळ्या मनाने सगळं सांगून टाकते, मोकळ्या मनाने बोलती, आपल्या मनात तसलं काहीच नसतं. आणि तुम्ही जरी मला काही जरी म्हणला तरी पण मला राग नाही, मुला मुलींना अजिबात राग नाही. मी आनंदी असते की भारी वाटतं मला. तुम्ही काय जरी म्हणला, तुम्ही मला वेडी म्हणला तरी आपण काय येडा आहे का? नाहीच. मग आपल्याला राग यायचा प्रश्नच नाही ना. मला रागच येत नाही की आईचा राग येतोय तरी पण मला राग नाही. पण माझा रागच काय येतोय हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझं जरी काय चुकलं असलं तरी बी मला कमेंटमध्ये सांगा की ह्याच्यामुळं राग येतोय की त्याच्यामुळं राग येतोय. पण तुम्ही मला दोषीकार कशाला ठरवताय बिना कामाचं ते, आणि मला दोषीकार ठरवताय. आपण चांगलंच आहे, आपण लय मस्त आहे, आपण लय भारी माणसांसंग वागतो. आणि मी कुणासाठी काय केलंय आणि कुणासाठी काय नाही केलं हे बी माझ्या मनाला माहिती आहे. तुम्हाला कोणाला माहित नसलं तरी बरं का मुला मुलींना, तुम्हाला काही जरी माहित नसलं तरी माझ्या मनाला मला माहित आहे मी कुणाला काय केलंय, मी कुणाला काय काय नाही केलं, ही माझ्या मनाला माहित आहे. आणि माझ्या मनाला आणि त्या वरच्या परमेश्वराला आम्हा दोघालाच माहित आहे. कुणी काय बी म्हणलं आणि कुणी काय बी बोललं तरी मला राग नाही येणार आणि मी रागाला जाणारच नाही. जी तुम्हाला काय म्हणायचंय ते म्हणा, आपल्याला अजिबात राग नाही. हाय मी वेडी, जाणती वेडी, मानसिक त्रास विचार करून करून झालता परिणाम डोक्यावर. मग काय वेडी तर वेडी, आपण शहाणा म्हणायचंच नाही, येड तर येड. मग आता काय देवाने काय काय विचार करून करून ते म्हणतात की सगळ्या गोष्टीला विलाज होतो, पण मानसिक त्रास, मानसिक विचार ह्याला कुठं जरी नेलं तरी ते नीट होत नाही. आणि मानसिक त्रासला डॉक्टरचा इलाज नसतो, कुणाचाच नसतो.
किती बी इलाज करा, ते मानसिक त्रास असतो. मग असेल काय तरी मानसिक त्रास मला झाला असेल, झाला असेल काय विचार करून करून. लय खूप दवाखान्यात गेली, खूप गोळ्या खाल्ल्या, पण नाहीच ना विलाज झाला. मग काय आता आपल्याला कोण ज्यादा बोललं की आपल्याला कोण असं वाईट बोललं की त्या माणसाशी मला बोलूच वाटत नाही, इच्छाच होत नाही माझी. मग मानसिक त्रासला काय औषध आहे? असं वाटतं कोणाचं बोलून बी घ्या नको आणि कोणाच्या नादाला लागाय नको, आपण आपलं एकटं. आणि नेहमी मी एकटी असते. आपल्याला जास्त माणसात बी जमत नाही, जास्त कालवा बी जमत नाही. आणि ते लय कालवा बाजारात ह्याच्यात असतो म्हणून मी बाजारला सुद्धा जात नाही. असं डोकं भदीर होतं माझं, म्हणून मला एकटीला शांत बसू वाटतं. तर मुला मुलींनो, मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा माझं काय चुकत असलं तर. आई तुम्ही इथं चुकताय तरी बी मी माफी मागेन. तर बाय बाय, भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये.